आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
त्रिमूर्ती जो उमेदवार ठरवेल त्याला निवडून आणा. नामदार चंद्रकांतदादा पाटील. भारतीय जनता पक्षाचे सरकार केंद्रात आणण्याचे आता जनतेनेच ठरवले आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार ही त्रिमूर्ती जो उमेदवार देईल तो निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत करा व झटून कामाला लागावे, असे आवाहन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. radhanagari पंचायत समितीचे माजी उपसभापती रवीश उदयसिंग पाटील कौलवकर यांनी गुरुवारी भाजपात प्रवेश केला. यानिमित्त आयोजित शेतकरी व युवक मेळाव्यात ते बोलत होते. रवीश पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांना प्रवेशात देऊन स्वागत केले. रवीश पाटील यांची जिल्हा उपाध्यक्षपदाची घोषणा केली. यावेळी खासदार dhananjaymhadik, समरजित सिंह घाटगे यांची भाषणे झाली. स्वागत डॉक्टर सुभाष जाधव यांनी केले. प्रास्ताविक नाथाजी पाटील यांनी केले. कार्यक्रमास भरमू सुबराव पाटील, ऋतुजा रवीश पाटील, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष धीरज करलकर व कार्यकर्ते उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी कौलव.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.